तर नमस्कार मित्रांनो, बिंग ह्युमन पंढरपूर अनाथ आश्रम, ज्या ठिकाणी एकेकाळी रोडवर कचऱ्यात आपलं आयुष्य जगत होती, अशी अनाथ माणसं आपण या ठिकाणी सांभाळतोय. तर कृष्णा पाटील Balumama bhakt हे आज आपल्या आश्रममध्ये आलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या परीनं जी काही योग्य ती मदत केलेली आहे यांच्यासाठी आणि सर्वप्रथम त्यांना मनपूर्वक आभार व धन्यवाद व्यक्त करतो. आणि आज एका रोडवरील मनोरुग्ण जो रस्त्यात आपलं आयुष्य जगत होता, त्याच्या तोंडातनं, त्याच्या मुखातनं बाळूमामाचं नाव आपण नक्कीच घेऊया. मानाचा जय बाळूमामा बाळू मामा
मानाचा जय मामा बाळू मामा बाळू मामा.
त्यांनी आले, तुम्ही पण वेळ काढून नक्कीच या आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा मानाचा जय बाळूमामा.
जय
बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
चांगभलं.